मराठा आरक्षणाचा खेळ खंडोबा झाला. राष्ट्र महाराष्ट्रात प्रसिद्धीसाठी कोण कोणत्या थराला जाईल याचा नेम नाही. आज रोजी जातींसाठी ज्यांनी एकमेकांवर समशेर उपसली आहे त्यांचे कुळ आणि मूळ काय हाच यक्ष प्रश्न आहे. सत्तेची अवदसा डोक्यात शिरल्याने सख्य आणि सावत्र यातला फरक त्यांना कळायला मार्ग राहिला नाही. आम्ही ओबीसीवाले म्हणून कपाळावर शिक्का मारून घेतला आहे. मात्र यांचे राजकारण तह हयात खुल्या वर्गातूनच रट्टा रट्टा शिजत आहे. मग मनोज जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे सकल मराठा समाज ओबीसीमधूनच आरक्षित करायला हवा. कारण जे पण जात पात धर्मावर राजकारण करतात ते सर्वच खुल्या वर्गातूनच आपल्या पोळीवर तूप ओढतात. मराठ्यांना कुणबीमधून ओबीसीत येऊ द्यायचे नाही, मात्र खुल्या वर्गाच्या सर्वच सवलती लाटायच्या. मनोजदादा जरांगे पाटील, उपास तापास आता बस झाले. खुल्या वर्गात शिरलेल्या ओबीसींचा येत्या निवडणुकीत करेक्ट कार्यक्रम व्हायलाच हवा. राजकारणी तुपाशी, जनता उपाशी, आता हे चालणार नाही. मराठा आरक्षणाला कोणीच वाली उरला नाही, सर्वच मवाली त्यावर तुटून पडले. मनोजदादा जरांगे पाटील यांनी काही प्रमाणात किल्ला लढविला, मात्र त्यांच्याबरोबर बनियागिरी झाली. तरी असो, आता लढाईला खरी मजा आहे. खंडीच्या वरणात धार सोडून नामानिराळे होता येणार नाही. लोकांना आशा आहेत की आम्ही आमच्या नेत्यांना थेट विमानातून हेलिकॉप्टरमधून फिरताना पाहतो, तर ते सुद्धा जातीसाठी किंवा आरक्षणासाठी पुढेच सरसावतील. पण येथे मात्र वेळ आल्यावर सर्वांनीच सवते सुभे उभे केले आहेत. मनोज जरांगेंची फसगत करून मैदान मारू इच्छित आहेत. ते काम म्हणावे एवढे सोपे नाही. नाद केला तर थेट टाळूवर सोडू. झाले ते पुरे झाले. खादी आड लपलेले साप दंश करायला लागले. मराठा आरक्षण नक्कीच अशक्य कोटीतील नाही. कायदा घटना यांच्या आधी कोर्ट निर्माण झाले नाही, तेथेही सजीवच काम करतात. अक्काबाई ढोसून मराठ्यांना आडवे जाल तर याद राखा, कुंपणावरील सरड्यासारखी अवस्था होईल. मराठ्यांना आजपर्यंत आरक्षण नाही, मग ते मराठ्यांच्या जीवावर पोसले गेले, त्यांना आडवे उलथे पालथे करू. श्री साईबाबा सांगून गेले श्रद्धा आणि सबुरी, पण ज्यांना हे कळत नाही आता वळल काय? आरक्षणाचा खेळ खंडोबा थांबेल काय? मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.